नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं Vikas Kaustubh & Mammy या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आता दुपारची वेळ आहे, मी आज जात आहे माहेरी माझ्या रामनगरला आले आहे. आता बसनं आले मी आणि इकडं आहेत बहीण आणि थोडंसं मार्केटला सुद्धा काम होतं, ते करून माझ्या दुसऱ्या नंबरच्या बहीण डिलेवरी झाली, तिच्या मुलाचं पारसं आहे आज, म्हणून जात होतं मी, त्यासाठी हा व्हिडिओ चालू केला आहे. चला व्हिडिओला सुरुवात करूया. आता मी येऊन पोचले माझ्या माहेरी. इकडे आहेत उंबराची दोन झाडं, खूप जुनी आहेत आणि साईडलाच आहे ते सार्वजनिक गणपतीचा मंडप आहे. आणि इकडं आळूवडीची पानं आहेत. इकडं आहे पाण्याची टाकी. गाव तसं खूप छोटं आहे. इकडं मुलं मुंग्यांना मारतायत, माकडं मारणं चाललंय. आणि आता संध्याकाळची वेळ झाली, पाळण्याची तयारी करायला पाहिजे मला सुद्धा. चला.
काय हाय?
बड्डे बी आहे.
आज लई कार्यक्रम आहे.
आणि सांगू आई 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 ये ये बघ, माझे बर्थडे होती आई.
गेला ना गोल्या. अगं बड्डे चालू आहे तिकडे, इकडे यायला घी.
आणि आम्ही इकडे गेलो होता.
काहीच जाऊन आलं
हो, पाचवा असणार.
चार संपली, चार संपली.
हो, पाचवा होता.
आता नाही पाचवा लागला.
हा, चौथं सातवी पाचवं लागलं.
आता चौथे संपले.
हा, 5 वर्षाचा हो.
हो, चारवा पाचवा.
पाचवा ग तुम्ही.
आता उद्याच्या का पाचवे लागणार.
हा.
आता चार संपली.
चार संपली, पाचवा हे आता.
आता उद्याच्या पाचवे.
जागा आमच्या गोल्याचे चार बड्डे झाले, गोल्यापेक्षा
ए, सहावा असणार हे.
सहावं वरी चालू होणार तर
पाचवा
पाचवा बड्डे हो मला सहावा चालू होणार.
पाचवा बड्डे.
म्हटलं नाव घालतो म्हणून, पण यंदा घालू ना, पुढे घालू पाहिजे म्हणून.
त्या बाजूस घेऊ शकत. बोटावर ठेव.
एका कोपऱ्यात ठेवा.
ते टकला पाहिजे आधी असं पायाला तर चलताय.
तिकडी ह्या बाजून होणार आहे ती. तिकडी ह्या बाजून होणार नाही.
नाही, नाही. त्या बाजून नाही.
आमचा वाटते ना.
होते घरात उभे होते मग डायरेक्ट.
कुणाचं पाळणा?
तिकडे कोण रड घडवला आता?
झाला तर तो गावभर झाला तो आता गोल्या बी मोठा झाला, तो बारका बी मोठा झाला. नारळ दिलं का नाही खरं त्या पाळण्यास मेल्ली मेल्ली? नारळ देऊ पाहिजे नी तर.
आमच्या घरात नारळ
बाजार
पाच नाव झाले नी.
आमच्या मोठा, आमच्या मोठ्याला
लोकांची.
बोलल्या, आमचं अजून सगळी तयारी करूक जाय माती.
आनंद झाला, टाळविण्याचा गजर केला, टाळविण्याचा गजर केला.
सरका तिकडे. होय.
हलवा, हलवा जरा.
हलवा, बसा पुढे त्याच्या. पाळणा बी हलू जोडला बोलाय.
मग बसा तिथे हलवा आता.
ते थोडं काम करते का हट्टी घेतला. या पाळण्यात घालू ना. मना पडे ना, इथं घरी बसल्या सगळ्या. दादा शिवानी बसा पुढ्यात. अंदा. काय करू?
लक्ष्मीचा पती जो बाळा जो रे जो. बैसला लक्ष्मीचा पती जो बाळा जो रे जो.
या तर जाज बोला. मोबाईल ढवळी, मोबाईल ढवळी कशी जरा. सगळी जरा बा.
इथे बसू, बसून बरू. इथे बसू, बघून खाताय सगळ्यांच्या. हे बघ परतलं.
बाबा, मिरच्या आहेत ना?
आई.